त्याला दाखवलं म्हणून रस्त्याने गेलो.
नमस्कार मंडळी, आज आपल्याला उशीर झालाय ना,
मग आता साडेसात वाजत झाले त्या दिवशी लोक हिरवा खराब गेलतो का
आज साडेसात वाजले ते बरं का. पहिल्या दिवशी सातला गेलो, परवा दिवशी जानेवारी दिवशी एक जानेवारी आज सव्वा सात वाजून गेले ते, साडेसात वाजत आले ते. चला चाललोय आम्ही आज, कानाला पॅक केलंय, एवढी थंडी बसच दिवस उगवलाय. चला भारी वाटतंय पण है ना, सकाळ सकाळ थंडी वाजती पण रानात फ्रेश वाटतंय एकदम. घरी काय करता, शेती ती शेती. बघा कसं दैवार आहे. किडलंय काय सारे का मका किडली काय सगळी किडली मका.
हा
आता ऊन थोडं थोडं पडायला लागले, तर चला पटकन जायचं घरी दोन तीन तासामध्ये आवरून. तुम्हाला सीताफळीची बाग दाखवा. अयो हे असं कसं झालंय सीताफळ,
काय
पाणी दिलं नाही काय?
पाणी भरलं असेल त्याला. आता बाग धरणार नाही ते
कसं वाटतंय सकाळचं वातावरण रानातलं बघा, मस्त.
औषध दिलं असेल पाणी गेलं काय औषध दिलं असेल पाणी गेलं.
हां देते ती काय सीताफळीची बाग आहे इथं, कशी झाली बघितली का?
हम्म पुन्हा झाडाचं चांगलं बघ.
त्याला औषध असतं असतं पान गळायचं औषध देते ती. बोलता पण नाही थंडीनं तोंड आकडून गेले. ज्वाऱ्या भारी आले ते बरं का शेत. मॉर्निंग मॉर्निंगचा नजारा. सकाळ सकाळ बरं वाटतंय, थंडी वाजती पण सगळं ड्रायव्हरांनी कपडे भिजतात ती रानात. पटांगण असलं चालायला तर बरं वाटतं.
काय कळना तिथं कुसा आहे का
हां कुसळ शिरलं असेल कुसळ. बापरे ह्या गावावर तर कसलं दैवार आहे बघ.
आंब्याच्या बाक्षाचं ते
कशाचा
मोहर लागला आंब्या पुढं
आंब्याला वय.
बघत लागला
थांब थांब दैवार दाखवते. दिसलं का दैवार गावावर? सगळं पाणीच पाणी शिंपडल्यावानी झाले. डाळिंब लावली का?
हा कुठे नाही मला
डाळिंब लावली का? तिकडे एका सरीला दिसली. मॉर्निंग.
चला, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. दिवसाची सुरुवात. आंब्याला मोहर किती लागलाय चला तुम्हाला दाखवते. आणि ही बाग यांच्या पाहुण्याची आहे. सारखं तुमच्या पाहुण्याची आहे ना?
आमच्या
यांच्या पाहुण्याची बाग आहे. लयच लागलाय की ह्या वर्षी मोहर
आंबे जास्त
आहे ना, भारी. हम्म. हे काय रोपं तयार केली ती. तरी यांच्या पाहुण्याचं बाग आहे आंब्याची. आणि इथून आम्ही आंबे विकत नेत असतो खायला. हे इथंच आहे काय?